नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा संदर्भात मोठी खुश खबर आली आहे. हो मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याची रक्कम लवकरच जमा केली जाणार आहे. यासाठी मित्रांनो एकशे पन्नास कोटी रुपये म्हणजे दीडशे कोटी रुपयांची रक्कम मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच या व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. तर बघा शेतकरी मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे सोयाबीन पिकासाठी मध्यम हंगाम प्रतिकूल परिस्थिती लागू करण्यात आली असून सोयाबीन पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना विम्याची पंचवीस टक्के रक्कम अग्रिम स्वरूपात देण्याचे आदेश जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी दिले आहे. यामुळे जिल्ह्यातील तीन लाख सात हजार शेतकऱ्यांना एकशे पन्नास कोटी रुपये म्हणजे मित्रांनो दीडशे कोटी रुपयांची रक्कम मिळणार आहे. आणि मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यात दिनांक एक व दिनांक दोन सप्टेंबर रोजी तब्बल एकशे एक्केचाळीस मिलीमीटर पाऊस झाला आहे. या पावसामुळे सोयाबीन, कापूस, तूर, ज्वारी या पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. सोयाबीनच्या हाती आलेला घास अतिवृष्टीने हिरावून गेल्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहेत. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यात मध्यम हंगाम प्रतिकूल परिस्थिती लागू करण्यासाठी संरक्षण करण्याचे आदेश जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी दिले होते. तर मित्रांनो, त्यानुसार जिल्ह्यात जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी राजेंद्र कदम यांच्या मार्गदर्शनाखाली तीस मंडलामध्ये नुकसानीची पाहणी करण्यात आली होती. यामध्ये पाच तालुक्यातील प्रत्येकी दहा याप्रमाणे पन्नास गावातील शिवारात पाहणी केली होती. यामध्ये पिकांचे किती प्रमाणात नुकसान झाले यांचा अंदाज काढण्यात आला आहे. तर मित्रांनो, यामध्ये क्षेत्रीय समितीने केलेल्या सर्वेक्षणानुसार सोयाबीन पिकांचे नजरअंदाज अनुसार अपेक्षित उत्पादन हे मागील सात वर्षाच्या सरासरी उत्पादनाच्या पन्नास टक्केपेक्षा कमी आल्याचे दिसून आले आहे. सदर अहवाल जिल्हाधिकारी गोयल, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी राजेंद्र कदम यांच्या उपस्थितीत झालेल्या जिल्हास्तरीय संयुक्त समितीच्या बैठकीत चर्चा झाली होती. त्यानुसार जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती लागू होत असल्याची अधिसूचना जारी केली आहे. तर मित्रांनो, त्यानुसार विमा कंपनीने विमाधारक शेतकऱ्यांना पीक नुकसानीच्या प्रमाणात विमा संरक्षित रकमेच्या पंचवीस टक्के रक्कम अग्रिम देण्याचे आदेश दिले आहे. आणि मित्रांनो, त्यानुसार जिल्ह्यात सोयाबीनचा विमा भरलेल्या तीन पॉईंट सात लाख शेतकऱ्यांना एकशे पन्नास कोटी रुपयांचे वाटप होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना काही प्रमाणात का होईना आर्थिक मदत मिळणार असून यामुळे विमाधारक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, या हिंगोली जिल्ह्यातील तीन लाख सात हजार शेतकऱ्यांसाठी पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याची रक्कम एकशे पन्नास कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, ही रक्कम या जिल्ह्यातील तीन लाख सात हजार पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.